वटपौर्णिमा हा सुवासिनींसाठी खास सण असतो आणि या सणाला उखाणे देखील घेतले जातात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा स्पेशल उखाणे पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वटपौर्णिमेचा करते आहे मी उपवास, वटपौर्णिमेचा करते आहे मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. वटवृक्षाला गुंडाळते सुती धागा, वटवृक्षाला गुंडाळते सुती धागा, रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठी जागा. वटपौर्णिमा आहे सुवासिनींचा मोठा सण, वटपौर्णिमा आहे सुवासिनींचा मोठा सण, रावांनी जिंकले माझे पहिल्या भेटीतच मन. आज आहे सण वटपौर्णिमेचा, आज आहे सण वटपौर्णिमेचा, रावांसोबत माझा संसार हो सुखाचा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची करेन मी जीवनभर मनापासून सेवा. गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, रावांना दीर्घायुष्य मिळो हीच देवाला विनंती. सावित्रीने वाचविले सत्यवानाचे प्राण, सावित्रीने वाचविले सत्यवानाचे प्राण, रावांमुळे वाढलाय माझा सन्मान. प्रभू श्रीरामांनी सीतेसाठी उचलले शिवधनुष्य, प्रभू श्रीरामांनी सीतेसाठी उचलले शिवधनुष्य, रावांसाठी मागते देवाकडे दीर्घायुष्य. वटपौर्णिमेला असते वटवृक्षाला महत्त्व, वटपौर्णिमेला असते वटवृक्षाला महत्त्व, रावांची वाढो कीर्ती आणि कर्तृत्व. सासू माझी मायाळू नणंद माझी हौशी, सासू माझी मायाळू नणंद माझी हौशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.